तुला मेहंदी काढायसाठी आम्ही आलोय हॉस्पिटलमध्ये. बघा मेहंदी नाही. खुश मम्मी आता. गाईज बघा, अक्षय कुमारची मम्मी झालेली आहे आजी. सरफिरा पिक्चर बघेन तुम्हाला नक्की बघेन. गाईज फायनली गाडी आलेली आहे आणि इकडे आम्ही बॅगा वगैरे सगळ्या घेऊन आलोय.
हाय.
तर आमची जायची तयारीची पॅकिंग सुरू आहे आणि बॅग एक एक मोकळ्या करून.
हे तुमचं ओके.
ओके, हे तर डन आहे, डन.
हा,
तर मग ही खाली करा आणि ते मोहिनीला द्या.
चलो हे घ्या. हे हे तुमचं.
तर ही एक बॅग माझी कपड्याने भरलेली आहे गाईज. आता आता ही जे कपडे राहिल्यात कमीत कमी ब्लॅ बॅगा ने कमीत कमी बॅगा न्यायचे आहेत, म्हणजे ज्यादा
कारण आमचा अठ्ठेचाळीस तासाचा प्रवास आहे, त्यामुळं हा
हां म्हणजे आता ओझं पण नको आहे सोबत, त्यामुळं सो त्यासाठी आम्ही थोडे कपडे इथंच ठेवणार आहे आणि थोडे घेऊन जाणार आहे. माझी बॅग झाली. सो आता अनन्याची बॅग पॅकिंग सुरू आहे. हे नवीन बॅग आणल्या पप्पा त्यांनी. सो याच्यामध्ये आता हिचे कपडे बसणार आणि एक बॅग ही बघा, एवढी पूर्ण बॅग माझी आहे. ह्याला जायची, ट्रिपला जायची.
पप्पा तुम्ही पर्सनल त्यांना एक दिली, मला एक देताय. जर आमच्या दोघांचं एकत्रित केलं असतं तर कसं
हो,
होत नाही, होत नाही,
चाललं
कशात करशील?
होत नाही का दोन.
होत नाही. मग लय वेटेड होते, लय वेटेड होते.
अशी कोणती बॅग आहे मग? दोघांची होऊन राहिली ती
इकडे सुरू आहे
घ्या, आताच घ्या.
अलग
मुखवास. हे बघा, प्रवासमध्ये मुखवास पाहिजे, त्यामुळे हे
इकडे ठेव.
घे ग.
पूर्ण डब्बा भरलाय. हे आता सगळं व्यवस्थित करायला पाहिजे. हे बघा, एवढं घेतले. चला, पसाराच पसारा, एवढा मोठा पसाराच पसारा झालाय.
हीच घेत आहे तू.
बरं वाटतंय तरी चेरी नाही टाकली.
फक्त मी एवढं हे एक घेणार
ते अजून टाकाय ना, सगळं मिक्स करायचं सुरू आहे.
टाकायची.
आम्ही प्रवासमध्ये जरा जेवल्यानंतर पाहिलं ना, त्यामुळं.
हे सगळं आम्ही आता टूरसाठी नेणार आहे खायसाठी, कारण तिकडं जेवण व्यवस्थित नसणार आहे. आपल्या महाराष्ट्रासारखं जेवण कुठंच मिळत नाही, त्यामुळे आम्ही हे सगळं घेऊन चाललोय. तिथे सगळं खायसाठी जर जेवण प्रॉपर नाही भेटलं तर हेच खायचं. काय काय बघा यात,
चिवडा,
वेपर्स, ठीक आहे, शेव, शेव पापडी, खारी, हे लाडू आणि चिवडा आईने घरूनच बनवून आणलेला आहे तिच्या हाताचा, काजू कतली, बेसन लाडू,
हम्म, शेव पापडी, खारी, हा, काजू कतली, हा, म्हणजे
मसूर.
मसूर पाक, मिल्क केक, हे पण मिल्क केक मिक्स है ना, मिठाई, ड्रायफ्रूट केक,
मसूर पाक, मिल्क केक, मिठाई, हा, मिठाई, हा, खजूर,
खजूर, चकली, हे शेंगदाणे फुटाणे आणि हे मुखवास, चिक्की, काजू बदाम आणि हे आहे सॉस, सॉस, लोणचं आणि गुलाबजामुन.
चकली, हा, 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 काजू, बदाम, सॉस, लोणचं, गुलाबजामुन.
वा, एक नंबर.
एवढं सगळं आहे.
आणि हे सगळं खायासाठी चम्मच.
हा, आणि हे सगळं खायसाठी प्लेट, चम्मच, ग्लास ते सगळं.
हम्म.
सो गाईज बघितला, एवढं सगळं सामान आम्ही कॅरी करणार आहे ट्रेनमध्ये.
आता हिला मेहंदी काढायसाठी आम्ही आलोय टाणटाणान हॉस्पिटलमध्ये. बघा मेहंदी नाही, ती बसले मेहंदी काढायला, पण हिला अचानक अशक्तपणा आला, बेशुद्ध झाली, त्यामुळे तिला हॉस्पिटलला घेऊन यायला लागला आणि आता लावले सलाईन. हे बघा, खात नाही पित नाही त्यामुळे सलाईन लावायला.
उद्या जायचं आहे आम्हाला आणि आज बघा हालत कशी झाली. जायचं एवढं काही इम्पॉर्टंट नाही आहे, आधी तब्येत सांभाळायची मग सगळं.
हम्म. तर काय कॅन्सल करूया, जायचं मग खात जा पीत जा.
जर तुम्हाला पण हेल्दी व्हायचं असेल तर खावा, नाहीतर मेहंदी काढून घ्यावा.
हम्म. आणि मेन हे बघा, सात ते आठ लिटर पाणी प्यायचं. किती?
कोण सांगताय का?
अचानक तिला घेऊन आम्ही घरी आलो आहे आणि आता जेव.
The next day.
So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आम्ही निघतोय आता ट्रिपसाठी. जर्नी स्टार्ट होणार आहे आता लगेच. ट्रेन किती नाही, साडेपाच.
साडेपाच.
आणि काल अचानक रोहिणीला ॲडमिट केलं इथंच हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे काय ब्लॉग तुम्ही हां
त्याच्यामुळे आमचं कोणाचंच मूड नव्हतं व्लॉग वगैरे करायचं किंवा काय.
काय सो जाऊन आलो ते. आता तिची तब्येत बरोबर, सकाळी तिकडे जायच्या आधी एकदा चेकअप केलं तिचं, त्यामुळे ओके झालं आता ती. सो आता तुम्हाला बॅगा दाखवतो किती बॅग आहेत. आणि आज शिव ऑफिसला गेलाय, तो डायरेक्ट ऑफिसवरून डायरेक्ट येणार.
ऑफिस करून डायरेक्ट तो स्टेशनवर.
त्याची बॅग वगैरे सगळी इथंच आहे, सगळं आम्ही रिक्षातनं नेणार आहे सगळेजण. सो किती बॅग आहेत तुम्हाला दाखवतो या. तर गाईज बघू शकताय आम्ही आता पाच जण आहे. शिव तिकडे येणार आहे, सहा जण आहे का, सॉरी सहा जण आहे आणि शिव येणार आहे ऑफिसवरून.
सहा
आणि इकडं मागं बघा, लोक ॲट दिस, लगेच बघा.
लगेज.
आता हे आम्ही कष्ट ते नाही आहे <laughs> नाही ते तेवढं कोण आहे. तर एवढं लगेच कसं न्यायचं? सगळ्यांची एक एक बॅग तर आहेच, एक्स्ट्रा दोन तीन बॅग आहेत वरनं. सो चला आता आम्ही निघतोय, घाई जाईल हा.
वीस दिवस माझ्या फक्त माझ्या मूर्तीची आहे काळजी घे.
ऑफिसमध्ये सांगून आले काय? सो चला बाय बाय. त्यांचं दर्शन सुरू आहे ट्रिपला जायच्या आधी सगळ्यांचं देवदर्शन. गणपती बाप्पा.
मोरया.
काय फायनली गाडी आलेली आहे आणि इकडे आम्ही बॅगा वगैरे सगळ्या घेऊन आलोय. हे बघा
सहा माणसात बारा बॅग.
काय झालं.
थांबते ना अर्धा एक तास. नाही ती बॅग झाली थोडस.
सो गाईज फायनली आम्ही बसलेलो आहे आपल्या कोचला.
वहाँ बैठ नहीं सकते.
खुश नाही आता
तर आता आम्ही ट्रेन मध्ये बसलोय झेलम एक्सप्रेस मध्ये आणि आमचा चाळीस तासाचा प्रवास आहे.
परत परत
तर हा पूर्ण प्रवास तुम्ही ब्लॉग थ्रू एन्जॉय करा. बरं आहे का तुम्ही?
फायनली ट्रेन मध्ये आम्ही बसिंग आणि जाईंग.
आम्ही बसलो ट्रेनला. हो आम्ही मस्त आहे.
सो आता लवकर पोहोचतोय आम्ही. कुठं पोहोचणार आहे समोर तुम्हाला कळेलच.
घेतलंय.
सो थंबनेल वरून तुम्हाला अंदाज आलाच असेल.
हो हो भरपूर करून घेतलं.
सो कंटिन्यू बघत राहा आणि मजा करत राहा.
हो हो
तर काय काजू कतली बघा, आता आम्ही सगळेजण काजू कतली खायला लागलोय.
थांबा. ऍक्शन.
कुठल्या पिक्चर मध्ये? सरफिरा, अक्षय कुमारची मम्मी. अरे वा गाईज बघा, अक्षय कुमारची मम्मी झालेली आहे आजी. सरफिरा पिक्चर बघेन तुम्हाला नक्की बघेन. चला, किती वर्ष झाले त्याला? गेल्या वर्षी. अरे वा मस्त. का तर गाईज बघितलं आजी आता त्यांनी अक्षय कुमारच्या पिक्चर मध्ये काम केलं असं त्यांनी सांगितलं. सरफिरा त्यांनी बघा म्हणलं. ते अक्षय कुमारची कोणाच केलं? बहिणीचा रोल. हा बायकोचा. तू ग, तुम्ही कशाच केलाय? दुसरी बायको नाही तो आज. आता जेवण झालं आणि हे बघा मुखवास सगळ्यांसाठी.
हा बोला, पाणी बॉटल.
नाही सगळ्यांकडे पाणी
पाणी बॉटल वाले असं बोलायचं जरा.
एक
कांदा दुकान आहे, लवकर या.
परत बोला.
बरं चालू. ए पाणी बॉटल वाले, पाणी बॉटल.
हा बोला पाणी बॉटल.
अरे कैसा
कशी वाटतात व्हिडिओ?
हे एक नंबर.
मग तर आलो इकडे.
हा thank you thank you.
Status ठेवतो तुमचं मी.
अरे वा
लय फडा फॅन आहे मी तुमचा.
अरे thank you. आता आम्ही जेवायला बसणार आहे. सो इथं वाड्यात सुरू आहे जेवण मस्तपैकी. जे तर काय आता इथं जेवायला बसल्या सगळेजण.
काय बाई.
मम्मी काय? सो गाईज तर असाच आमचा तीन दिवस प्रवास राहणार आहे. सो आजची नाईट आता आम्ही वर चाललोय झोपायला. सो चला सगळेजण झोपणार आहेत आता. आजचा ब्लॉग आता आपण इथे एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye.